नमस्कार. करिश्माने इंदूच्या गळ्याभोवती सुरा धरलेला असतो. त्यावेळेला इंदू करिश्माला बोलते, ताई ताई तुझं हे काय चाललंय? ताई प्लीज असं नको वागूस. ताई प्लीज तू काय करतेस तुला कळतंय का? तेव्हा लगेच करिश्मा बोलते, इंद्रायणी मी तुला सोडणार नाही, आज तर मी तुझा जीव घेणारच आणि तसंही मला तुला कधीपासून मारायचं होतं. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, ताई तू काय बोलतेस कळतंय का तुला? अगं जरा विचार करून बोलत जा, पण तू काय वागतेस ते मात्र तुला समजत नाही आहे. तेव्हा मात्र लगेच करिश्मा बोलते, गप्प बस, आज तर तुझी चांगलीच वरात काढणार मी, तुला संपवणार, कायमचं ढगात पाठवणार मी. हे ऐकून इंद्रायणी खूपच चिडते आणि जोरात करिश्माच्या पोटामध्ये मारते.
जोरात.
तेव्हा करिश्मा कळवळायला लागते आणि करिश्माच्या हातातील सुरा खाली पडतो. तेव्हा करिश्मा म्हणते, इंद्रायणी काय करतेस तू हे? तेव्हा लगेच इंदू बोलते, तू जरा भानावर ये, तू काय वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? अगं जरा विचार करून तरी वागत जा. खरं सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा ना त्रास व्हायला लागलाय. तू काय वागतेस ते तुझं तुला समजतंय का? तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला करिश्मा पुन्हा एकदा इंदूवरती वार करणार, तेवढ्यात मात्र तिथे मोठ्या बाई आणि अधोक्ष झालेला असतो. त्याच वेळेला लगेच अधोक्षज करिश्माच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतो, अगं तू काय करतेस समजतंय का तुला? तेव्हा लगेच करिश्मा अधोक्षजकडे बघतच राहते आणि ती बोलते, मी कुठे काय करते? जणू काही तिने काही केलं हे तिला आठवतच नसतं. हे बघून इंदू बोलते, आदू थांब, ती भानावर नाही आहे आदू, तू जरा शांत हो. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, शांत होऊ? कसा शांत होऊ मी? तूच सांग ना, कसा शांत होऊ? मला तर समजतच नाही आहे की काय करावं ते. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्या बाई बोलतात, हे काही नाही, हे सर्व त्या श्रीकलाचं काम आहे, पण कसं कसं आपण सिद्ध करायचं तेच मला कळत नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई इंदू तुम्ही काय बोलताय मला खरंच कळत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुला नाहीच समजणार, तुला काही काही गोष्टी कळतच नाही ना, म्हणून तर तू असा वागतोस. मला तर तुझ्याशी कसं वागावं ना तेच कळत नाही. अरे का समजून घेत नाहीस तू? अधोक्षज जर तुझी आई आणि इंद्रायणी काहीतरी सांगतायत तर प्लीज ऐकून घे ना. तेव्हा मात्र करिश्माला त्या जोरामध्ये बेडरूम बाहेर ढकलून देतात आणि दरवाजाला कडी लावतात.
तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, हे काय चाललंय तुमचं आणि तुम्ही मला काय सांगणार आहात ते सांगाल का नीट? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, सांगू आम्हाला तुला जे सांगायचंय ते सांगू का? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, सांग. आणि सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही त्या एकमेकींना सांगत असतात. अधोक्षज बोलतो, आई जर का असं सगळं असेल तर तुला काळजी करायची गरजच नाही. आई मी सर्व काही माझ्या पद्धतीने बघेन, तू शांत राहा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आपण शांत नाही राहू शकत. आपण जर का शांत राहिलो ना तर सगळं काही हातातून निसटून जाईल. अधोक्षज अधोक्षज वेळ खूप कमी आहे आणि आपल्याला लवकरात लवकर पावलं उचलली पाहिजे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, म्हणजे म्हणजे काय करायचं ते मला नीट सांगशील का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, आता फक्त आणि फक्त मिशन श्रीकला, लवकरात लवकर त्या श्रीकलाचा चॅप्टर क्लोज करायचा आणि अधोक्षज त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर त्या श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज आणि इंदू पोलीस स्टेशनला आलेले असतात. त्यावेळेला अधोक्षज इन्स्पेक्टर साहेबांना बोलतो, इन्स्पेक्टर साहेब माझा एका व्यक्तीवरती संशय आहे. तेव्हा लगेच मोठ्याने इन्स्पेक्टर साहेब बोलतात, कोण तुम्ही सांगाल का? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब असं बोलतात, अधोक्षज बोलतो, श्रीकला, तुम्ही प्लीज तिचा पाठलाग करा, ती कुठे जाते काय करते ते सर्व समजलं पाहिजे. ते जर का आपल्याला समजलं ना तर आपल्याला कोणत्याच गोष्टीची विचार करायची गरज नाही. इन्स्पेक्टर साहेब सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ठीक आहे. तर इकडे श्रीकला रत्ना हवन करून त्यांची साधना करत असतात आणि त्याच वेळेला इन्स्पेक्टर साहेब त्यांच्या त्या घरावरती धाड टाकतात. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरते. श्रीकलाला साधना करताना बघून अधोक्षज आणि इंदू तर चकित होतात. व्यंकू महाराज सुद्धा त्यांच्यासोबत असतात. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांना बोलते, बघितलं व्यंकू महाराज, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, ही श्रीकला दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी. आणि मला खरं तर याविषयी बोलायचंच नाही आहे. आज तुमच्या डोळ्यांनी तुम्ही स्पष्टपणे सर्व गोष्टी बघता. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलता, श्रीकला हे सर्व काय चाललंय तुझं? अगं श्रीकला ही कसली स्पर्धा करतेस तू? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस झालं, आता तुमच्या सर्वांसमोर जर का माझा खरा चेहरा आलाच आहे तर मी स्वतःच्या तोंडाने कबूल करते, हो दिग्रजकरांना उद्ध्वस्त करण्यासाठी आली आहे मी. आणि जोपर्यंत या दिग्रजकरांना संपवत नाही ना मी, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. या दिग्रजकरांना तर मी संपवणारच. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज बोलता, श्रीकला तू काय डोक्यावर पडलेस की काय?
कोण समजतेस कोण तू स्वतःला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस, मला काही फरक पडत नाही. आणि ती व्यंकू महाराजांच्या जवळ जाते आणि व्यंकू महाराजांच्या अंगावर धावत जाताच अधोक्षज तिला जोरात ढकलून देतो आणि म्हणतो, श्रीकला लायकीत राहा स्वतःच्या, तू काय करतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? अगं श्रीकला, तू व्यंकू काकाचा गळा आवळायला निघालीस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, हो, कारण मला या माणसाला संपवायचं आहे. या माणसाशी मला काहीच बोलायची इच्छा नाही. हा माणूस स्वतःला समजतो तरी कोण? या माणसाला जोपर्यंत मी त्याची लायकी दाखवत नाही ना तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. आता मात्र सगळं काही समाप्त, पण या माणसाला मात्र त्याची लायकी मी दाखवणारच. हे ऐकल्यानंतर मोठ्याने व्यंकू महाराज बोलतात, अगं पण मी केलंय तरी काय? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय केलंय? तुम्ही माझ्या वडिलांना बर्बाद केलं, माझं बालपण हिरावून घेतलं. व्यंकट दिग्रजकर तुमच्यामुळे, तुझ्यामुळे माझ्या बापाची वाट लागली आणि मी हे कधीच विसरणार नाही. आजपर्यंत माझ्या वडिलांना चेहरा लपून राहावा लागतोय तो तो फक्त आणि फक्त तुमच्यामुळे, आणि याची शिक्षा मात्र मी तुम्हाला देणारच. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज खूपच चिडतात आणि म्हणतात, मी कोणाचीही वाट लावलेली नाही. तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट दिग्रजकर, तुम्हाला माहिती आहे का हिचा बाप कोण आहे? तुम्हाला जर का माहिती नसेल तर हिच्या बापाचं नाव मी सांगतो, पोपटराव. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज बोलतात, नाही नाही, श्रीकला त्यांची मुलगी नाही, कारण आम्ही तर त्यांच्या वडिलांना भेटलो. हे ऐकल्यानंतर इन्स्पेक्टर साहेब बोलतात, तुमचा खरोखर या मुलीवरती विश्वास आहे? तुम्ही या मुलीवरती विश्वास ठेवताय? अहो तुम्ही स्वतः
मनाला विचारा, तुम्ही किती चुकीचं वागलाय ते.
तुमचं हे वागणं अजिबात योग्य नाही आणि आता मात्र मी तुम्हाला अजिबात माफ करणार नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? अगं स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला गप्प बस, मला मान्य आहे पोपटरावशी जे काही वागलो ते तुझ्या लेखी चुकीचं असेल, पण आमच्या लेखी नाही हा, आमच्या लेखी मात्र ते योग्यच आहे. श्रीकला, खोटेपणा तू करतेस, खोटेपणाने तू वागतेस आणि आता मात्र हे अशा भाषेत बोलतेस. अगं जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. श्रीकला लगेच मोठ्याने बोलते, काय चाललंय हे? मला तर तुमचं हे वागणं पटतच नाही आहे आणि प्लीज प्लीज या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर राय साहेब बोलतात, श्रीकला तुझा खेळ समाप्त झालाय, त्यामुळे तू पोलिसांना सरेंडर हो, नाहीतर तुला आम्हाला खेचत खेचत पोलीस स्टेशनला न्यावं लागेल.
तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला सांगितलं होतं ना, एक ना एक दिवस तुझा खेळ खल्लास करणार, तुझा चेहरा सर्वांसमोर आणणार, पण तुला मात्र कळलंच नाही ते. तुला असं वाटत होतं की तू एकटीच जे काही करशील ते आम्ही सहन करत बसू, तर अजिबात नाही. आता मात्र तुझी लायकी आम्ही तुला दाखवणार. तर इकडे श्रीकला खूपच चिडचिड करत असते. गोपाळ श्रीकलाच्या सटासट कानाखाली मारत म्हणतो, लाज वाटते मला तुझी. आजपासून तुझा आणि माझा संबंध संपला. आजपासून तुझं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही श्रीकला. एवढ्या खालच्या थराला जाशील असं वाटलं नव्हतं. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ तू कितीही काही केलंस तरी तू माझ्याशी संबंध नाही तोडू शकत, कारण तुझा आणि माझा संबंध काय आहे तुला माहिती आहे ना? आपण नवरा बायको आहोत, नवरा बायकोचं नातं आहे आपलं, आणि ते सहजासहजी मी तुला विसरू देणार नाही. तेव्हा गोपाळ बोलतो, एवढंच ना? आणि गोपाळ श्रीकलाच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचतो आणि तिला बोलतो, संपलं आपलं नातं, यापुढे आपलं नातं राहिलंच नाही. आणि खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी वाद घालायचं नाही, तर तुझा थोबाड घे आणि तू निघ. इन्स्पेक्टर साहेब हिला कायमचं गजाआड पाठवा. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ अरे तू काय बोलतोयस कळतंय का? गोपाळ आपलं लग्न झालंय आणि तू फक्त मंगळसूत्र खेचलंस म्हणून आपलं नातं संपलं? नाही गोपाळ नाही, मी आपलं नातं असं सहजासहजी संपू देणार नाही. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते आणि त्याच वेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरी श्रीकला यापुढे तुझा आणि माझा संबंध नसणार, तू माझ्यापासून कायमची दूर गेली असणार एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडचिड करत असते. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज श्रीकलाला बोलतात, श्रीकला बघितलंस, आज मात्र सगळं काही समाप्त. आज जे काही नातं होतं ते कायमचं संपलंय. श्रीकला तूच विचार कर, तुझं वागणं कसं आहे ते. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा बाबा प्लीज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, गप्प बस, माझ्या अंगावर धावत काय आलीस, माझा गळा काय आवळायचा प्रयत्न केलास आणि आता बाबा अशी हाक मारतेस. श्रीकला कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मला तुझ्याशी बोलायची अजिबात इच्छा नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे श्रीकलाला अटक झालेली असते आणि त्याच वेळेला शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना बोलतात, खरंच श्रीकला हे सर्व करताना तू तिला पकडलं? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मी खोटं का बोलेन आणि मला खोटं बोलायची गरजच काय? माझ्यावरती विश्वास ठेव, मी असं काहीच केलं नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई बोलतात, अहो माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही असं चुकीचं वागूच शकत नाही याची मला खात्री आहे, पण काय करू तेच मला कळत नाही. कसं आता सोडवायचा हा तिढा? गोपाळने बघितलंय ना स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलंय. तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकू हा थोड्या दिव थोड्याच दिवसांचा फक्त आपल्याला संकट वाटेल, पण एकदा जर का हा त्रास संपला की गोपाळ सुद्धा या गोष्टीमधून बाहेर पडेल. आयुष्यभरासाठी हा त्रास स्वतःकडे खेचून घेण्यापेक्षा थोडे दिवस जर का त्याने भोगला तर बरंच होईल ना. आणि तसंही तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका काकू, तुम्ही कशाला या गोष्टींचा विचार करताय, उलट गोपाळच्या आयुष्याची वाट लागली नाही या गोष्टीचा विचार करा. तर इकडे श्रीकला पोलिसांना धमकी देत असते, मला सोडा नाहीतर काय होईल ना तुम्हाला माहिती नाही, सगळं काही भस्म करून टाकेल. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, लाज नाही वाटत, पोलीस स्टेशनमध्ये आहेस आणि एका पोलिसाला तू धमकी देतेस. तेव्हा लगेच श्री श्रीकला म्हणते, प्लीज प्लीज इन्स्पेक्टर साहेब सोडा मला, मला समजून तरी घ्या इन्स्पेक्टर साहेब, प्लीज असं नका करू. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, आवाज बंद कर श्रीकला, काही झालं तरी सुद्धा तुला मी सोडणार नाही आणि तुझ्याशी तर बोलायची इच्छाच राहिली नाही श्रीकला, एक नंबरची खोटारडी आहेस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, पण मी तुम्हाला सोडणार नाही एवढं मात्र नक्की. तेवढ्यात मात्र तिथे पोपटराव आलेले असतात आणि पोपटराव म्हणतात, माझ्या मुलीला आतमध्ये टाकायची कुणाची हिंमत झाली? तेव्हा तिथे व्यंकू महाराज सुद्धा असतात आणि व्यंकू महाराज म्हणतात, वा खरंच मानलं पाहिजे पोपटराव तुम्हाला, म्हणजे आधी घाबरून लपून राहायचं आणि लेकीला दिग्रसकरांच्या घरात पाठवून आमच्या पाठीत खंजीर खुपसायला लावायचा. अहो एवढंच जर का वाटत होतं ना तुम्हाला आमच्याशी बदला घ्यायचा होता तर स्वतःहून पुढे यायचं होतं ना, लपून छपून गोष्टी करायची गरजच काय होती? तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता हा विषय वाढवायचा नाहीये आणि हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, ए व्यंकट, तुला काय मी घाबरत नाही, तुला काय वाटलं तू काही करशील आणि मी शांतपणे बसेल? काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणारच नाही. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मला माहिती आहे ना तुझी लायकी काय आहे ती. पोपटराव अहो जेलमधून पळून गेला तरी सुद्धा अक्कल ठिकाणावर आली नाही, आता सुद्धा असंच वागायचं होतं. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, व्यंकट तू नाही मला सांगायचं मी कसं वागायचं आणि कसं नाही ते, तू फक्त तुझ्या लायकीत राहा, बाकी मला तुझ्याशी बोलायची काही एक गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणते, हे बघा बाबा तुम्ही जरा शांत बसा आणि तसंही हे अशा पद्धतीने माझ्या बाबांशी बोललेलं मला आवडणार नाही.
तेव्हा मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला, बाबा हा शब्द तुझ्या तोंडातून काढूच नकोस, कारण या विषयावर मला वाद घालायचा नाही. आता यापुढे हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला आता कायमची गजाआड गेले का? तिचा चॅप्टर कायमचा क्लोज झालाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.